आमचे लेकरायला नोकऱ्या नाहीत. आमचे लेकरं काय करून खाते? आमच्या गावात काही बाहेरगावच्या गाड्या येणार, आता सगळं झाडून खाल्लं तेव्हा धमानींना केलं नाही. अंजना धमानीनं सुरेश धस आया, सुरेश धसनं काय केलं? त्याच्यानं का नाही एक बी मेलं तरी आम्ही ह्या थर्मलला माणूस बी येऊ देणार नाहीत. आमच्या बाय आडव्या पडत्या गेटवर. पुन्हा शेवट साहेब सुद्धा बंद करताना आम्ही तल्या आणि इथली एक फान सुद्धा बाहेर परळी रस्त्यावरून खाली येऊ देणार नाहीत. आमच्या बायाचे पाय मोडले. आमच्या एक तर कोणता पर्याय नाही आमच्या गावाला. लेक इतीच राख होती आमच्या घराईनं दाराईनं, आमच्या पिटाईनं राखी गेल्या. तेव्हा धमानीन कुठे गेलती? तेव्हा सुरेश मुंडे कुठे गेला?
औष्णिक विद्युत केंद्रासमोरील दाऊदपूर ग्रामस्थांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. आमची राख ही आम्हाला मिळायला पाहिजे. आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये वाहन खरेदी केलेत, आमच्या जमिनी या औष्णिक विद्युत केंद्रामध्ये गेल्यात असा म्हणत मागण्या लावून धरत हे उपोषण चालू आहे. आणि काल जे आहे ते मुख्यमंत्री बीड दौऱ्यावरती होते, आष्टीमध्ये झालेला कार्यक्रम आणि सुरेश धसांचं कालचं स्टेटमेंट आणि अंजली दमानिया यांची झालेली परळीच्या या राख वाहतुकीच्या ठिकाणी झालेली एंट्री, एक वेगळे चर्चा जे आहे ते उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी करण्याचा प्रयत्न करूयात. इकडं आजी बसलेले आहेत. आजी अंजली दमानिया या ठिकाणी आल्या होत्या, त्या म्हणतायत की दाऊदपूर किंवा परळीत जे राख वाहतूक करणारे जे लोक आहेत हे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत.
गुंड परवरीचे कसे इथं एक तर आमच्या शिवारा गेलेत, एक तर आम्हाला जागा संडासला ठेवली नाही, एक तर आमच्या जाग्यात वागायला लोकायला हे राहील नाही. वाव आहो, आमचे लेकरायला नोकऱ्या नाहीत. आमचे लेकरं काय करून खाते? आमच्या गावात काही बाहेरगावच्या गाड्या येणार, आता सगळं झाडून खाल्लं तेव्हा धमानींना केलं नाही. अंजना धमानीनं सुरेश धस आया, सुरेश धसनं काय केलं?
सुरेश सुरेश धस देखील म्हणतायत की सुरेश धस देखील म्हणतायत की इथले राख माफिया आहेत.
हा काय म्हणते कसे राख माफी येते तर येत नाही, तर राख माफी येत नाही तर आमचे जीव बी गेले तरी आमचा बेमुदती ही आहे. त्याच्यानं का नाही एक बी मेलं तरी आम्ही ह्या थर्मलला माणूस बी येऊ देणार नाहीत. आमच्या बाय आडव्या पडत्या गेटवर. पुन्हा शेवट साहेब सुद्धा बंद करताना आम्ही तल्या आणि इथली एक फान सुद्धा बाहेर परळी रस्त्यावरून खाली येऊ देणार नाहीत. आमच्या बायाचे पाय मोडले. आमच्या एक तर कोणता पर्याय नाही आमच्या गावाला. लेक इतीच राख होती आमच्या घराईनं दाराईनं, आमच्या पिटाईनं राखी गेल्या. तेव्हा धमानीन कुठे गेलती? तेव्हा आम्ही काय करायचे ते करतात. ते काल मुख्यमंत्री आता
सुरेश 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 धसांना काय सांगणं असणार आहे? हे जे राखेवरून
मोकळी सोडावं लागन आमची, आमची राख सोडावं लागन. ते कुठला आहे आष्टीचा मग बीड जिल्हा असला तरी बी आमच्या आमच्या वातीनं आम्ही खालेले आहेत. त्याच्या त्याला कुण्याच मार्गाला घेतलं नाही म्हणून त्याची जळ आली आमच्यावर, राखवाल्यावर.
राखवालेले जळाले तर एक बी मेलं तरी उठणार नाहीत आम्ही. बेमुदती आहे आमचा, बेमुदती. आम्ही त्याला ढिलं सोडणार नाहीत. आधी त्याचं काढ भाजूत आणि पुन्हा जिल्ह्याचं भाजूत.
अंजली अंजली दमानियाला काय सांगणं असणार आहे?
अंजनी दमानीला सांगायचं, तुझा प्रवेश का आहे इथं बाबा म्हणायचं, तू कुण्या जिल्ह्याची आहेस, तुझा काही इथं प्रवेश केल्यास का पहिला म्हणायचं, काही तुझा होता का राग झाडून गेली तर कुठं होती, झोपली होती का ती, आता उठली का? हे दोनच आम्हाला ताप करायला तर आमच्या गाड्या बंद आहेत, आमच्या भरपाई करून द्यावं लागेल तिनं.
किती किती महिन्यापासून हप्ते बंद आहेत आता भरणं वगैरे?
दोन महिने झाले बंद आहे, दोन महिने झालं बंद आहे. हिचं काय करताय इथं करण्याचे? हा
ज्यांचे ज्यांचे ज्या कंपनीकडून तुम्ही वाहनं खरेदी केली त्यांचे काही अधिकारी वगैरे येत आहेत का आता गावामध्ये हप्ते हप्ते भरा म्हणून?
ते कशाला येते ना, ते ना पैसे घेऊन बसलेली इथं. हा मग सोडते ना का आता पैसे भरणार गेले सोडून येतात आमच्या वाहनं. आमच्या लेकरांना काय करून खायचं, काय करून खायचं सांगा. आज ढिगं पडले ह्या थर्मलवाल्यानं मोकळे सोडले तेव्हा न्या म्हणले त्याला राग टाकाय जागा नव्हती ती. मग आता इकून तिकून खरकट मरकट खाले ते आमच्या मागं लागले हातपाय धुवून ते. आम्ही लागू देणार नाही. ती एक बाई मेली गडी मेला तर आमचं थर्मल बंद पडू द्या, पण त्याची वाटच लावून सोडूत आम्ही. हा पता ह्या थर्मलवाल्याची त्याची काय गरज येते? काहीच नाही. त्याच्या नेत्या पुढाऱ्याची गरज आहे त्याची त्याची
आता हे जे म्हणतायत किंवा वीस टक्के कोटा, ते वीस टक्के कोट्यावर वीस टक्के तुम्हाला राखीव कोटा आहे, त्याच्यावर तुमचं भागणार नाही.
नाही भागत आमचं, आमचं भागत नाही. आम्हाला काय इळातून एक गाडी एकाला आली या कसं भागल सांगा साहेब तुम्ही. आमचं भागत असताना चार चार गाड्या गेल्या असत्या तर आम्ही भागून बी घेतलं असतं. आमची एक गाडी इळाची एक गाडी भरण आहे तर काय कसं भागवायचं लेकरा बाळायना?
मला एक सांगा, इथं आम्ही प्रतिक्रिया घेतल्या ज्यावेळेस इथं अधिकारी आले होते औष्णिक विद्युत केंद्राचे, ते म्हणतायत की तुमच्या गावाला फंडिंग वगैरे आम्ही देतोय, ते देतात का वगैरे मदत?
काहीच नाही, रुपया नाही आम्हाला, कसलाच रुपया नाही. हे धुरुळा खाऊ देणार आमचे लेकरं बाळ आंधळे व्हायची वेळ आली ना, ऑपरेशन करायची वेळ आली साहेब आम्हाला. पोटात राग आम्हाला आजारी झाले तर तुम्हाला दाखवायचे असले तर माझ्या पट्ट्या दाखवू का? पट्ट्या पट्ट्या पोटात माझ्या
आणखीन ऐका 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 ना ऐका ना दुसरी गोष्ट, तुमच्याकडे आता जमिनी किती शिल्लक आहेत?
काहीच नाही साहेब आमच्यापाशी. आमच्यापाशी काकरी असली तर तुम्ही आम्हाला काही सुद्धा राखाची गाडी सुद्धा चलू देऊ नका. हा मंजुरी करून खातात आम्ही.
बाकी इतर जे जमिनी आहेत जे वाहून खातायत ते त्याला नेमकं अडचण काय?
त्याच्यात अडचण काय, लोकांचं धान येऊ दे ना वरी राख ही उडून गेलेली. मग हे ना कसं करून खायचं सांगा ना तुम्ही. एक तर पहिलं काय म्हणले राखा टाका तुमच्या भावर चढून येते ना खातावनी, त्यांना तर लुस्कानच होऊन बसली. आता राग जे जाऊन बसली तर आमची करपूनच बसलं जाग्यावरच.
धन्यवाद. ह्या वेदना ज्या आहेत ते ग्रामस्थ सांगतायत, त्या बोलून दाखवतायत. सुरेश धस असतील किंवा अंजली दमानिया असतील, यांच्या संदर्भात देखील ते ब- स्पष्टपणे आपली भूमिका जी आहे ते स्पष्ट करतायत. मात्र असंच जर चालू राहील आमचं उपोषण तर पुढल्या काही दिवसामध्ये आम्ही अधिकारी देखील या औष्णिक विद्युत केंद्राकडे येऊ देणार नाहीत. जोपर्यंत आम्हाला शंभर टक्के राख वाहतूक केली जाऊ दिली जात नाहीये तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाहीत असं देखील ते म्हणतायत. आणि त्यांच्या वेदना ज्या आहेत ते आपल्याला त्यांच्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून समजण्यात येत आहेत. मात्र एकीकडे पाहिलं गेलं तर आता औष्णिक विद्युत केंद्राचे कर्मचारी काय आलेत का आणि त्यांच्यासोबत ही चर्चा एकंदरीत चालू आहे का, त्यांच्या काय प्रतिक्रिया येतील. मात्र आता हे उपोषण स्थळाचं वातावरण जर पाहिलं गेलं तर पूर्ण तापल्याचं वातावरण पाहायला मिळते आणि या तापल्याच्या वातावरणामधून औष्णिक विद्युत केंद्राचे अधिकारी नेमके काय त्यांची भूमिका असणार आहे, यांच्या जे मागण्या आहेत ग्रामस्थांच्या, या मागण्यावर नेमकी काय चर्चा आणि काय तोडगा निघणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे पाहिलं गेलं तर हे पूर्ण उपोषणकर्ते जे आहेत ते आता प्रशासनाच्या या मागणीची प्रशासन क- कशा पद्धतीमध्ये कारवाई करणार याची अपेक्षा जी आहे त्या उपोषणकर्त्यांना लागली गेली आहे. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या ठिकाणची थेट परिस्थिती पाहायला गेलं तर औष्णिक विद्युत केंद्राचे काही सुरक्षा रक्षक आहेत ते या ठिकाणी ठाण मांडून आहेत, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची देखील काळजी जी आहे ते घेत असल्याचं पाहायला मिळतंय. तर या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट जे आहेत ते आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.